Sangli शंभर फुटी रोडवरील माने चौकजवळ चालत निघालेल्या महिलेला भरधाव वेगात आलेल्या दुचाकीने पाठीमागून जोराची धडक दिली. या अपघातात कमते या गंभीर जखमी झाल्या आहेत आणि सदरचा अपघात हा गुरुवार दिनांक सत्तावीस मार्च रोजी सकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास झाला. या प्रकरणी श्रीशैल मलकरी कमते वय वर्ष तेवीस राहणार हनुमाननगर यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित दुचाकीस्वार अजय पाटील राहणार पोखर्णी तालुका वाळवा याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की कमते या आपल्या कुटुंबियांसह शहरातील हनुमाननगर परिसरात राहतात. कमते या गुरुवार दिनांक सत्तावीस मार्च रोजी सकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास शंभर फुटी रोडवरील बभान हॉस्पिटल ते माणी चौक जाणाऱ्या रोडवरून निघाल्या असता संशयित दुचाकीस्वार अजय पाटील हा त्याच्या ताब्यातील ॲक्टिवा दुचाकी क्रमांक एम एच दहा ई बी एकतीस चौपन्न ही भरधाव वेगात चालवून निघालेला कमते यांना पाठीमागून जोराची धडक दिली आणि अपघातात हाताला, पायाला, डोक्याला गंभीर दुखापत झाली. अपघातानंतर कमते यांना रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. या प्रकरणी श्रीशैल कमते यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी दुचाकी स्वाराविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.